Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हर्षवर्धन सपकाळ यांनी काल छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना tipu sultan यांच्या सोबत केली होती. त्यामुळे आता भाजप आणि तसेच इतर पक्ष आक्रमक झालेले आहेत. काँग्रेसवरती सर्वच पक्ष टीका करत आहेत. काही वेळापूर्वी पतित पावन संघटनेने या congress कार्यालयाबाहेर काळा फासून आंदोलन केलं, त्यांचा पोस्टरही जाळला. मात्र आता बीजेपी आपल्या मागे पाहू शकतो की मोठ्या संख्येने या congress कार्यालयाबाहेर जमलेली आहे आणि आंदोलन करण्याच्या तयारीत आहे. त्यांना थांबवण्यासाठी पोलिसांचा हा मोजा मोठा फौज फाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. पण त्या विरोधातच आता congress देखील आक्रमक झालेला आहे. काँग्रेसने देखील आंदोलन केलेले आहे. एप्स्टीन फाईल्स तसेच भगतसिंग कोश्यारी यांनी केलेलं छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वक्तव्य या विरोधात आता congress देखील त्यांच्या कार्यालयामध्ये म्हणजे congress भवनच्या बाहेरच आंदोलन करत आहेत. या एप्स्टीन फाईलचे पोस्टर आपण पाहू शकतो. इथे अनिल अंबानीचा पोस्टर आहे, या ठिकाणी भगतसिंग कोश्यारी यांचा पोस्टर आहे, तसंच भाजपचे मंत्री आहेत त्यांचा देखील पोस्टर आहे. त्यांचे देखील संबंध या एप्स्टीन फाईल सोबत जोडले गेलेले आहेत. ते देखील जेफ्री एप्स्टीन यांच्याबरोबर भेटले होते. ते का भेटले होते असा विविध प्रश्न आज काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी उपस्थित केला गेलेला आहे. congress या ठिकाणी आंदोलन करते. आपण शहर अध्यक्षांना विचारूया, जरा काय भूमिका आहे तुमची?
आमच्या प्रदेश अध्यक्षांनी खूप सुस्पष्टपणे सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन टिपू सुलताननी युद्धनीती राबवली, त्याच्यात चूक काय? छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा या देशामध्ये अनेक, या जगामध्ये अनेक देशांनी घेतली. मग तो पोस्टो रिको असेल की अनेक देश असेल, त्यांनी प्रेरणा घेतली तर चुकीचं काय? पण भारतीय जनता पक्षाला एप्स्टीन फाईल आणि शेतकऱ्यांबरोबर शेतकऱ्यांसाठी झालेला अमेरिकन डील या सगळ्यावर चादर टाकायची, दिशाभूल करायची म्हणून या शब्दाचा विपर्यास केलाय आणि म्हणून हे आंदोलन आहे.
कक्ष समकक्ष म्हणलंय हर्षवर्धन सपकाळ.
मी आपल्याला परत सांगतो, समकक्ष म्हणजे ज्या पद्धतीने सह्याद्रीचा वापर करून गनिमी कावा केला, त्याच पद्धतीने इंग्रजांबरोबर युद्ध करत असताना त्यांनी जो युद्ध नीती वापरली, समकक्ष वापरली. दुसरा विषय, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या ज्या पद्धतीने माप, वजन माप ह्या गोष्टी आणल्या, त्या पद्धतीने टिपू सुलतानांनी बँकिंग क्षेत्र आपल्या सभागृहामध्ये मोठे सरदार, मंत्री ब्राह्मण समाजाचे सुद्धा नेमले गेले, हे सुद्धा समकक्ष पद्धतीने केलं. हे सांगण्याचं काम होतं. तर मिरच्या झोमतात कुठं तुम्हाला? तुम्हाला या देशामध्ये फक्त हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम, हिंदू मुस्लिम ह्याच्याशिवाय दुसरा अजेंडा नाही.
बरं, तुम्ही काय करता आता? इथे एप्स्टीन फाईल्सच्या फोटो लावलेले आहेत, भाजपचा मंत्री देखील आहे, अनिल अंबानीचा देखील पोस्टर लावलेला आहे. तुम्ही देखील प्रतिउत्तर आंदोलन देताय का?
हे आंदोलनच चालू आहे. आमचं म्हणणं आहे की ज्या गोयलनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना मोदी बरोबर केली, त्यावेळेला तुम्ही मूक गिळून होते का?
ज्या वेळेला कोश्यारींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केला, माता सावित्रीबाई ज्योति महात्मा ज्योतिबा फुलेंचा अवमान केला, त्यावेळेला तुम्ही कुठल्या बिळात लपलेले होते? या सगळ्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला म्हणून त्याला पद्मभूषण दिलं गेलं तुम्ही कोश्यारींना. त्या कोश्यारींच्या बद्दल तुम्हाला एकही वाक्य वापरता नाही आलं आणि आज Pune शहरांना दिशाभूल करताय. हे ढोंगपणा बंद करा, लोक तुमचा खरी जा तुमचा चेहरा कळालेला आहे.
दादा, आंदोलन हे गुन्हा देखील दाखल झालेला आहे हर्षवर्धन सपकाळच्या प- पर्वती पोलीस ठाण्यात.
नाही, मुळात अशा प्रकारचा गुन्हा दाखल होऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं तुमचं या नका संबंध हिंदुस्थानचं आणि congress पक्षाचं सुद्धा दैवत आहे. आणि भाजपवाल्यांनी आम्हाला या ठिकाणी अक्कल शिकवण्याची गरज नाही. कुठेतरी सत्तेचा गैरवापर करून अशा प्रकारचं या ठिकाणी म्हणजे Pune पोलीस एक हातातला प्रकार भावला आहे, अशा प्रकारे हा गुन्हा दाखल झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आणि टिपू सुलतानची बिलकुल या ठिकाणी तुलना केलेली नाही. उलट या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आमचं होतं आहे आणि उद्या सुद्धा राहील हे माननीय हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी ठणकावून सांगितलंय. पण कुठेतरी या ठिकाणी कोशियारीच्या मुद्द्यावरून नाही का या ठिकाणी लक्ष चुकीच्या दृष्टीने वेधण्या करण्याकरता त्यामुळे एपस्टीन फाईलवरून नरेंद्र मोदी आणि एकूणच नाही का हार्दिक
बरं, काय चर्चा झाली का तुमची? आता ते पण आंदोलन करताय, तुम्ही पण आंदोलन करताय.
मुळात एक सांगा, ही घाणेरडी आणि विकृत संस्कृती भाजपची. congress पक्षांनी कधीही या ठिकाणी महाराष्ट्रात एक राजकीय संस्कृती होती, कुठल्या राजकीय नेत्याच्या दरवाजामध्ये, घराच्या दरवाजामध्ये किंवा कुठल्याही पक्षाच्या कार्यालयाच्या दरवाजात जाऊन असं आंदोलन करायचं नाही. पण ही घाणेरडी विकृती मुळातच ही ब्रिटिशांची अवलाद आहे. त्याच्यामुळे ही अशा प्रकारची चुकीच्या नाही का फोडा आणि राज्य करा अशा प्रकारची वृत्ती या ठिकाणी आंदोलन करतात, हे चुकीचं असं आमच्यासारखे.
माझी आपल्याला विनंती आहे, राहुल सोलापूरकर आणि छिंदम यांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलले त्याचं उत्तर देतील का हे? जरा विचारा ना त्यांना. त्यावेळेला तुम्हाला आठवत नाही, त्यावेळेला आठवत नाही का तुम्हाला छिंदम जे बोलला होता महाराजांबद्दल, राहुल सोलापूरकर बोलला होता जे ह्याच्याबद्दल?
विचारणार का? आता विचार नाही, नाही, आता आता ते तुमच्या दारात आलेले आहेत विचारायला, तुम्ही जाणार का प्रश्न विचारायला?
नाही, आम्ही आमच्या दारात उभे राहिलोय, त्यांना आम्ही पुस्तक भेट द्यायची इच्छा आहे. कुणी लिहिलेलं आपले ते पुस्तक? गोविंद पानसरे यांनी जे पुस्तक लिहिले छत्रपती शिवाजी महाराज, ते पुस्तक भेट द्यायचे. ते जर आले कधी तर त्यांना पाठ शिकू आम्ही महाराजांचा.
बरं, नक्कीच आता आपण पाहू शकतो, थोडीशी दृश्य तुम्हाला मी बाहेरची दाखवतो. त्या ठिकाणी भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते भगवे झेंडे घेऊन त्या आंदोलन करत आहेत. मोठ्या संख्येने ते ते आंदोलन देखील त्या ठिकाणी जमलेले आहेत. परंतु आता पोलिसांचा मोठा फौज फाटा या दोन्ही आंदोलकांच्या मध्ये आहे. जसे ज्या प्रकारचे आरोप भाजपचे कार्यकर्ते किंवा भाजपचे शहर अध्यक्ष करत आहेत, त्याच प्रकारे एप्स्टीन फाईल्स भगतसिंग कोश्यारी, राहुल राहुल सोलापूरकर यांनी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं आव्हान केला तेव्हा का आंदोलन केलं नाही, त्यांना का जाब विचारला नाही, अशा प्रकारचं एक प्रति आंदोलन काँग्रेसच्या वतीने करण्यात आलेलं आहे. मात्र आता हे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि याचे पडसाद आता पुढे काय उमटतील हे पाहणं महत्वाचं असणार आहे. याचे सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू, त्यासाठी तुम्ही पाहत राहा Mumbai Tak. पुण्याहून मी आदित्य पवार.